तर हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा. आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मी मनीषा अगदी मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, आज मी तुम्हाला ब्लाऊजची जी फिटिंग आहे तर ती कशा पद्धतीने फिटिंग करायची. बऱ्याच जणांना फिटिंगमध्ये चुकतं, ब्लाऊज खूप छान येतं, फिनिशिंग खूप भारी येते, परंतु ब्लाऊजची जी आपली ही आहे फिनिशिंग, आपली फिटिंग आहे तर ती फिटिंग चुकते आणि फिटिंग चुकल्यानंतर मग ब्लाऊज सगळं बिघडतं. तर मग अशा वेळी आपण ब्लाऊजची जी फिनिशिंग व्यवस्थित करतो, मग फिटिंग कशा पद्धतीने करायची ना, तर तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तर सगळे जे पार्ट आहेत तर ते मी रेडी करून घेतलेले आहेत. हे फोर टक्स ब्लाऊज आहे आणि याला म्हणजे कटोरीचं नाही आहे, फोर टक्स ब्लाऊज आहे. बाहीचे सुद्धा पॅटर्न सगळे व्यवस्थित रेडी करून घेतलेले आहेत. फक्त तुम्हाला फिटिंग आणि शोल्डर जोडेपासून बाही जोडेपासून तर ते तुम्हाला फिटिंग अतिशय सविस्तर अशी माहिती तुम्हाला तुमच्यापर्यंत शेअर करणार आहे, तर नक्की बघा. आता ही बाहीसुद्धा व्यवस्थित अशी जोडून घेतलेली आहे. जो खोलगट भाग आहे ते दोन्ही एकसारखे येऊ नये याचीसुद्धा आपण काळजी घेतली पाहिजे, नाहीतर काय होतं मग आपलं ब्लाऊज पूर्ण रेडी होतं आणि मग आपल्याला ते एकच बाही दोन्ही साईडची झाल्यामुळे आपल्याला सगळी बाही ही उसवावं लागते ऐन वेळेला, मग आपल्याला वेळसुद्धा वायाला जातो. त्यासाठी अगोदरच सगळं काही व्यवस्थित करून घ्यायचं. तर हे झालेलं आता ब्लाऊज. आता आपण शोल्डर जोडायचं आहे, तर ते धागे थोडेसे निघलेले होते ब्लाऊजचे, तर मग मी ते कटिंग करून घेत होते, तर ते कटिंग करून घेतले. आणि फिनिशिंग येण्यासाठी आपण हे थोडेसे धागे, थोडे थोडे धागे जे असतात ना, तर ते व्यवस्थित जर कटिंग केले ना तर त्याची फिनिशिंगसुद्धा खूप भारी वाटतं आणि ब्लाऊज शिवण्यामध्ये तर ते दोरे धागेचे व्यवस्थित अशी करून घ्यायचं आपलं आणि फिनिशिंगमध्ये आपलं ब्लाऊजची जी फिटिंग आहे ते ती तुम्हाला दाखवणार आहे. तर चला पटकन. आणि बऱ्याच जणांची शिलाईवरती शिलाई येत नाही, सरळ शिलाई येत नाही आणि जी मोंढ्यामध्ये आपलं बाही जोडतो तीसुद्धा एक रेषेमध्ये येत नाही. तर हे का येत नाही ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. आता शोल्डर उतरण्याचे प्रॉब्लेम येतात, तर मग बरेच वेळा आपण ब्लाऊज ज्यावेळेस कटिंग करतो ना तर ते सेमच घेतो. मग अशा वेळी काय होतं की आपलं सेम केलं मग आपण शिलाई सकट सरळ टाकतो, मग सरळ टाकल्यामुळं काय होतं थोडंसं शोल्डर जे आहे तर ते उतरतं, बऱ्याच जणांचं जास्त उतरतं. मग आपण काय करायचं, ज्या साईडनी बाही जोडतो आणि ज्या साईडने आपला गळा आहे तर त्याला थोडीशी तिरकी शिलाईच्या वेळेसच आपण ही तिरकी जी आहे सरळ एक रेष ओढून घ्यायची, तिरकी रेष ओढून घ्यायची, सॉरी सरळ नाही. तर या अशा पद्धतीने मी ही जी शिलाई आहे तर ती मारून घेत आहे व्यवस्थित अशी. तर दोन्ही साईडने मी तशाच पद्धतीने मारायची. तर गळ्याच्या साईडने, बाहीच्या साईडने, दोन्ही साईडने थोडासा दाब देऊन घ्यायचा आणि डबल शिलाई मारून घ्यायची त्या साईडने. म्हणजे का तर आपलं ब्लाऊजची जी शिलाई आहे तर ती उसवणार नाही आणि खूप छान येईल. आता आपण इथं काय केलं होतं, जास्त जाड जो कपडा आहे ना तर ते होईल गळ्याच्या साईडने म्हणून ते थोडासा कटिंग करून टाकायचा. तर आता मी बघत आहे की दोन्ही पार्ट जे आहेत अगोदर तर ते व्यवस्थित आणि सेम आहेत का नाही तर ते बघत आहे. तर ते तुम्ही अगोदर चेक करायचे व्यवस्थित असं. तर या अशा पद्धतीने मी ही चेक करून घेत आहे. तर थोडासा आकार जो आहे समोरच्या गळ्याचा, तर तो अशा पद्धतीने कटिंग करायचा. परंतु माझं जे आहे तर ते सेम आहे, माझं कुठेही कमी किंवा जास्त झालेलं नाही. आणि हां, प्रत्येकाला वाटत असतं की कमी जास्त झाल्यामुळं आपलं ब्लाऊज चुकतं की काय, तसं काही नसतं. कारण जी बेल्ट पट्टी असते आपली, बेल्ट पट्टी कमी जास्त घेतली किंवा मापेमध्ये आपण 1 इंच 1.5 इंच थोडंसं वाढवून जरी घेतलं ना तरी ते कमी जास्त होऊ शकतं. त्याच्यामुळे ते नॉर्मल आहे, त्याच्यामध्ये चुकलं किंवा असं काही नाही आहे, ते व्यवस्थित आणि थोडंसं जास्त झालंच पाहिजे. म्हणजे का तर कमी झाल्यानंतर कसं करणार, समोरचा भाग जास्त झाल्यावर, तर मग त्यासाठी थोडंसं जास्त झालं तर कटिंग करता येते. तर त्याच पद्धतीने दोन्हीही शोल्डर व्यवस्थित असे मी जोडून घेतलेले होते. तर हे बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने थोडासा दाब देऊन घ्यायचा. म्हणजे आपली शिलाई जी असते, मशीन थोडीशी मागं पुढं फिरवली की मग ते व्यवस्थित अशी शिलाई एकावरती एक होते आणि मग शिलाई ही उसत नाही. तर अशाच पद्धतीने शोल्डरची डबल शिलाईसुद्धा मारून घेतलेली, धागे जे आहे तर ते व्यवस्थित कटिंग करून घेतले. आणि गळ्याच्या साईडने थोडंसं जास्त असल्यामुळं काय होतं, तिथं असं जाडसर होतं ना, मग तिथं थोडंसं कटिंग करून घ्यायचं. तर हे मी कटिंग करून घेते, म्हणजे का टोचतं आणि थोडंसं असं टोचल्यासारखं वाटतं बरेच जण, म्हणून ते जास्त असल्यामुळे तो कटिंग करून घेतला मी कपडा. तर हे गळा बघू शकता तुम्ही, अतिशय सुंदर आलेला आहे समोरचा गळा, गोल आणि व्यवस्थित अशी फिनिशिंग लय भारी आलेली आहे त्याची. तर हे झालेलं. आता आपण फिटिंग करायची आहे. तर मी अगोदरच फिटिंगचं जे आहे तर ते सगळं चेक करून घेणार आहे. फिटिंग कुठपासून किती किती येणार आहे तर तेही दाखवणार आहे व्हिडिओमध्ये. तर फिटिंग सर्वात आधी आपलं जे ब्लाऊज आहे, जे जुनं ब्लाऊज आहे तर ते जुनं ब्लाऊज दोन्ही साईडने चेक करायचे की बरोबर आहेत का पॅटर्न ते. तर जे आणि कमी जास्त असले तर ते कटिंग करून टाकायचे किंवा दोरे जे निघलेले असतात ना तर ते कटिंग करून टाकायचे. तर अशा पद्धतीने मी जे आहे तर ते ब्लाऊजची संपूर्ण जे आहे ते बटनपट्टीपासून आपण ज्या साईडनी बटनपट्टी, हुकपट्टी जे तुम्ही लावतात ते टच बटन लावता कोणी, तर त्या साईडपासून ते मोंढ्यापर्यंत कोणत्याही ब्लाऊजची फिटिंग मोजायची. म्हणजे जी फिटिंग जुन्या ब्लाऊजची आहे तर त्या जुन्या ब्लाऊजच्या फिटिंगवरूनच नवीन ब्लाऊजची फिटिंग ही टाकून घ्यायची. आता मी मोजून घेत आहे. तर या ज्या ब्लाऊजची आहे तर ती तुम्हाला दाखवते मी. तर हे जे आहे माझ्याकडं जुनं ब्लाऊज आणि त्यांनी मोंड्यामध्ये अजिबातच जी आपण काय म्हणतो जास्तीचं ठेवलेला नाही आहे कपडा, थोडासा कपडा ठेवलेला होता. अर्धा इंच त्यांनी शिलाई मार्जिन ठेवलेली फक्त, मग आम्ही थोडीशी जास्त ठेवली जेणेकरून आपल्याला उसवता येईल किंवा त्यांना नाही आवडलं तर आपण कटिंगसुद्धा करून टाकतो. परंतु कमी पडल्यानंतर कसं करणार, मग त्यांनी अर्धा इंच फक्त जे जुनं ब्लाऊज होतं तर ते तशा पद्धतीने त्याची फिटिंग होती. तर त्याचप्रमाणे मी ह्याचीसुद्धा फिटिंग करून घेते. म्हणजे जी मोंढ्यामध्ये आपली शिलाई येते ना तर त्या शिलाई फेस टू फेस एकदम ॲक्युरेट मोजायची. त्याचा कपडा वडून धरला तर याचासुद्धा वडूनच धरायचा, त्याचा लूज ठेवला व्यवस्थित तर याचासुद्धा थोडासा लूजिंगच ठेवायचा. तर मग शिलाई व्यवस्थित फिनिशिंग येते आणि टिपसुद्धा सरळ येते. तर अशाच पद्धतीने ही मोंढ्याचं मी टाकून घेतलेलं आता.
आता मी कमरेचं मापसुद्धा टाकून घेत आहे. तर कमरेचं तर हे कमरेचं भरत आहे आणि शक्यतो मोंढ्यापेक्षा कमर बारीक असतं, तर त्याच्यामुळे आणि मी ज्यावेळेस ब्लाऊज कटिंग करते तर बरेच जण <clears throat> कमरेचं माप वेगळं घेतात, मुंढ्याचं माप वेगळं घेतात. मग नवीन शिकणाऱ्यासाठी काय होतं की आपण कमी जास्त घेतो, मग बाबा त्याचं माप लक्षात राहत नाही, मग मी काय करणार. म्हणून मग काय करायचं, शक्यतो जे मोंढ्यामध्ये आहे तशीच सरळ एक रेष ओढून घ्यायची. जास्त झालं तर कटिंग करू शकतो आपण, परंतु जे प्लेटा टाकतो अर्धा अर्धा इंचाच्या त्या, आणि मग आपण ॲक्युरेट मोजून घेतलं, कधी कधी लक्षात पण राहत नाही. आपण अर्धा इंचाची प्लेटसाठी टाकलेलं होतं बाबा, ते लक्षात नाही राहिलं, मग त्यासाठी कमरेचं मापी घेतच नाही. तर अशा पद्धतीने हे मापेची मी थोडक्यात तुम्हाला माहिती सांगत आहे, तर ती बघू शकता. तर जे कमरेचं माप आहे तर ते माप घेतलेलं, ते कमरेचं मापसुद्धा टाकलेलं. त्याच पद्धतीने दुसरी साईड, जे साईड आपण घेतली त्याच अपोजिट साईड म्हणजे दुसरी साईड जी आहे तर त्याच पद्धतीने ते सुद्धा आपण व्यवस्थित असं मापे घेऊन व्यवस्थित असं मुंड्यामध्ये टाकून द्यायचं, जेणेकरून आपली जी फिटिंग आहे तर ती व्यवस्थित बसते. ही झालेलं माझे मापे व्यवस्थित.
याच पद्धतीने मी दोन्ही साईडची मापं मी घेतलेली आहे. आता याच्यावरती मी टाकून घेत आहे ते मापसुद्धा जे घेतलेलं आहे मी माप ते ते याच्यावरती मी टाकून घेत आहे. तर या पद्धतीने तुम्ही जर फिटिंग केली ना तर कसलीच म्हणजे आपल्या ब्लाऊजला जी सरळ तुम्ही म्हणतात एक रेष आपली जी बाहीपासून ती कमरेपर्यंत माझी एक रेष येत नाही, तर या पद्धतीने तुम्ही फिटिंग करायची. तर अतिशय सोपी पद्धत आहे ही आणि ही पद्धत तुम्ही नक्की फॉलो करा. खरंच तुमचं ब्लाऊज फिटिंगमध्ये कसलाच बिघाड होणार नाही असं मला तरी वाटतं. आणि ही पद्धत अतिशय सोपी आहे, या पद्धतीने करू शकता तुम्ही. तर कमरेचंसुद्धा मी टाकून घेतलेलं आहे याचमध्ये. तर आता जे आता तुम्ही म्हणत होता म्हणजे मी म्हणलेलं की कमरेचं मी माप घेत नाहीत, मग आता आपण ज्यावेळेस याची फिटिंग झाली ना तर त्यावेळेस या कमरेचं जे माप जास्त कमी आहे तर ते कटिंग करून टाकायचं. म्हणजे कमरेला जास्त तुम्हाला दिसत असेल तर तेही कटिंग करून टाकायचं एका साईडनी, आणि या साईडनी सुद्धा मी कटिंग करून घेणार आहे. तर या पद्धतीने फिटिंग केली ना तुम्ही तर अतिशय म्हणजे व्यवस्थित अशी फिटिंग येईल. तर आता मी याचीसुद्धा सरळ एक रेष ओढून घेत आहे. तर रेष अशी एक या पद्धतीने जर रेष ओढून घेतली तर अतिशय फिटिंग जे आहे तर व्यवस्थित बसते, कोणत्याच बाजूने कुठेच अशी चून येणार नाही त्याच्यामध्ये. आता आपण काय करणार आहोत, बाही जोडून घेणार आहोत. तर बाही जोडण्याचं तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगत असते. जो आपण कट केलेला भाग असतो म्हणजे मच्छी आकार देतो आपण, तर तो आकार देण्यासाठी जो आकार कट केलेला असतो तो बॅक साईडनी न जोडता फ्रंट साईडनी जोडून घ्यायचा. तसंच बाही आपण शिलाईच्या वेळी व्यवस्थित अशी जोडून घ्यायची. बरेच जण शोल्डरपासून सुद्धा बाही जोडायला सुरुवात करतात, परंतु मी सर्वात अगोदर काय करते की बाही व्यवस्थित अगोदर बसते की नाही बा, कमी पडत असेल तर किती कमी पडते, मग त्या अंदाजाने मी बाही अशी जोडत असते. तर या पद्धतसुद्धा अतिशय सोपी. आता थोडंसं किंचितमध्ये पाव इंच तर ही बाही ॲडजस्ट होऊ शकते, म्हणजे एवढं आपल्याला शिवण्यासाठी थोडंसं म्हणजे होऊ शकतं, म्हणजे ॲडजस्ट होतं. कारण बाही थोडीशी जर वडली तर ओढून शिवली ना तर व्यवस्थित फिटिंगमध्ये बसते असं मला वाटतं. मी आणि तशाच पद्धतीने शिवते. तुम्हीसुद्धा तसा ट्राय करा. तुम्हाला आवडला व्हिडिओ तर नक्की लाईक करा. चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर हे बघू शकता तुम्ही. आता जी बाहीची मार्जिन आहे, आपण ज्या पद्धतीने आपण कटिंग करताना जे ब्लाऊजला बाही शिवण्यासाठी जी मार्जिन ठेवलेली असते ना, तर त्याप्रमाणे ती मार्जिन जशी आहे तशी त्याचप्रमाणे आपण ही मार्जिन सोडायची. तर ओके, याप्रमाणे एवढं झालेलं आहे. आता तुम्ही बाही जोडायची हे पाहू शकता. आणि ज्यावेळेस आपण बाही जोडतो तर नंतर लगेच दुसरी शिलाईसुद्धा त्याच्यावरती टाकून घ्यायची, म्हणजे उसू नये. तर हे झालेलं माझ्या ब्लाऊजचं. तर हे अशा पद्धतीने हे करून घेतलेलं सगळं. तर हे पाहू शकता, अतिशय अगोदर कुठेच काहीच कमी जास्त पडलेलं नाही, भाग कोणताच भाग कमी जास्त झालेला नाही. तर ह्या पद्धतीने मी तुम्ही फिटिंग करायची. आता आणखीन एक शिलाई मी मारून घेते, जसं तुम्हाला सांगितल्याप्रमाणे दुसरी एक शिलाई मी मारून घेत आहे. तर त्या शिलाईवरती शिलाई आली पाहिजे, म्हणजे काय होतं आपली शिलाई जी आहे तर ती उसवणार नाही, याची काळजी घ्यायची. आणि ब्लाऊज शिवणं खूप सोपी आहे, आपण स्वतःचे ब्लाऊजसुद्धा शिवू शकतो, शिकू शकतो. आणि आता क्लास लावायची सुद्धा गरज नाही मला असं वाटतं, कारण बरेच जण मोबाईलवर जर बघितलं तर त्याप्रमाणे तुम्ही कटिंग टिचिंगचे व्हिडिओ जर तुम्ही बघतात, यूट्यूबवरती खूप सारे व्हिडिओ आहेत, तर ते तुम्ही बघून स्वतःचे ब्लाऊज घरी शिवू शकता. कारण का आता असं झालेलं आहे की खूप सारी शिलाईसुद्धा वाढलेली आहे आणि स्वतःची टीचिंग जर केली तर खूप सारे पैसे वाचतात आणि आपण स्वतःच्या ब्लाऊज शिवण्यासाठी जास्त वेळसुद्धा लागत नाही. तर हे पाहू शकता. आता आपण मी काय केलेलं आहे, जो सुईचा कपडा आहे ना तर तो सुईच्या कपड्यावर अगोदर एकदम कडीला अशी सरळ एक शिलाई मारून घेतली. कारण का तर जे धागे निघतात आपले, जे धागे थोडे थोडे असे बाहेर येतात ना, तर ते आतल्या साईडने दिसतात ते. मग त्यामुळे काय करायचं, याची अशी एक उलट्या साईडने जर शिलाई मारून घेतली तर त्याला असं व्यवस्थित असं केलं, सुईचं आपलं उलटं करून घ्यायचं नंतर. तर या पद्धतीने आता मी जी मार्जिन केलेली होती तर ती मार्जिन तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने आहे ही अशी. आता आपण काय करायचं, बाहीचं सुद्धा माप घ्यायचं, म्हणजे बाही किती फिटिंग आहे तिथून पुढची जी आपण मुंड्यामध्ये माप घेतलेलेच आहे, परंतु जे समोरचं आहे ना तर ते समोरचं मापाला लगेचच आपण घेऊन पाहायचं आणि मग त्याप्रमाणे आपली ही फिटिंग होते. आणि जास्त मग या साईडने आपण 3-4 शिलाई आपण मारून घेऊ शकता. तर इथपर्यंत माझी जी बाहीची फिटिंग आहे तर ती आलेली आहे. तर ती बाहीची फिटिंग किती आहे ते तुम्हाला सांगते. 5.75 इंच ही बाहीची फिटिंग आहे या बाहीची.
तर बऱ्याच जणांचं काय होतं की मोंढ्यामध्ये ब्लाऊज थोडंसं म्हणजे शिलाई थोडीशी तिरकी इकडे तिकडं होऊ शकते, कारण का तर कमरेमध्ये बारीक असतं, मोंढ्यामध्ये थोडंसं मोठं असतं, मग शिलाई तिरकी येणार, थोडं कमी जास्त होणार, परंतु बाही ही व्यवस्थित येते. तर मी आता काय केलं, माझी शिलाई व्यवस्थित बसलेली नसल्यामुळं मी आणखीन एक त्याच्यावरती शिलाई मारून घेते आणि कमरेच्या बाजूने जास्त मोठं झाल्यामुळं मी तिथं थोडंसं कट करून टाकते आणि शिलाई जास्त थोडी नंतरच्या वेळेस घेतलेली होती म्हणून मग व्यवस्थित अशी छान शिलाई येईन आणि कमरेच्या बाजूने व्यवस्थित असं कमी होईल कपडा. तर ह्या पद्धतीने मी ही शिलाई मारून घेतलेली आहे. 1.5 ते 1 इंच तुम्ही शिलाई मार्जिन ठेवा, जशी तुम्हाला आवड आहे. बऱ्याच जणांना शिलाई मार्जिनसुद्धा जास्त आवडत नाही. तर मला असं वाटतं मी माझे जे कस्टमर आहे तर त्यांना विचारते बा तुम्हाला त्यांचं जे पहिलं ब्लाऊज होतं तर त्यांचं पण अर्धा इंच शिलाई मार्जिन होती, तर मी याला थोडी जास्त ठेवलेली, कारण का तर कमी पडलं तर आपल्याला काहीच करू शकत नाही आपण, पण जास्त झालेलं कट करू शकतो. आम्हाला आवडत नाही कट करून टाकलं, परंतु कमी ठेवायची नाही शिलाई मार्जिन, व्यवस्थित आपल्या मनाने ठेवा, नंतर कस्टमरला विचारा, मग नंतर कट करून टाकू शकतो आपण. तर अशा पद्धतीने याची एक साईडची मी तुम्हाला फिटिंग करून दाखवलेली आहे आणि अतिशय सोपी आणि सुंदर पद्धत आहे ही. तर हे बघू शकता किती छान अशी फोर टक्सचे जे टक्स आहेत ते सुद्धा छान आलेले आहेत, बाहीची फिटिंगसुद्धा खूप सुंदर आलेली आहे आणि हे बघू शकता एकदम सरळ रेषेमध्ये आपली ही फिटिंग दिसत आहे. तर या पद्धतीने आपण फिटिंग करायची कधी आणि फिटिंग या पद्धतीने जर केली तुम्ही तर खूप सुंदर येते आणि जो कप आहे फोर टकचा तो सुद्धा खूप भारी दिसतो आहे आणि खूप छान आलेला आहे. तर याच पद्धतीने दुसरी साईडसुद्धा आपण फिटिंग करून घेणार आहे मी. तर ती फिटिंग झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. तर आता मी बाही जोडून घेत आहे. जसं ज्याप्रमाणे आपण बाही जोडली इकडच्या साईडची त्याचप्रमाणे या साईडसुद्धा बाही जोडून घ्यायची आणि जी फिटिंग आहे तर ती व्यवस्थित अशी करून घ्यायची. तर हे बघू शकता आता मी जो आकार खोलगट आकार आहे तर तो समोरच्या बाजूने शिलाईच्या वेळेसच ते खोलगट आकार इकडे तिकडे होतो. बिना अस्तरचं ब्लाऊज जे आहे ना तर त्याच्यामध्ये होतं थोडंसं कन्फ्युजन, परंतु ज्यावेळेस अस्तरचं ब्लाऊज आपण शिवतो तर मग त्याच्यावेळेस कन्फ्युजन होण्याची गरजच येत नाही, कारण काय तर अस्तर आपण लगेचच लक्षात येतं ना उलटं सुईचं, तर मग त्याच्यामुळे हे अस्तरच्या ब्लाऊजचं सोपं आहे, परंतु शिलाईच्या वेळेस आपण लक्षात घ्यायचं. तर बरेच काही टिप्स आहेत आणि टिप्स थोड्याशा आहेत, ब्लाऊजचं शिकवणंसुद्धा सोपं आहे आणि काही थोड्याशा जर गोष्टी डोक्यामध्ये घेतल्या ना तर ब्लाऊज अतिशय सोपा आणि सोपी पद्धत आहे असं मला वाटतं. तर हे बघू शकता या पद्धतीने ही जी बाही आहे तीसुद्धा मी शिलाई करून घेत आहे. तर फ्रेंड्स तुम्ही जिथून कुठून मला कमेंट करत आहात तर मला कमेंट नक्की करा आणि मला कमेंट कुठून करत आहात तर ते मला नक्की कळवा. ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला व्हिडिओ कसे वाटतात माझे नक्की मला कमेंट करून सांगायला विसरत जाऊ नका. तर हे झालेलं आपलं हे.
आता याचीसुद्धा बाही व्यवस्थित जोडून घेतली मी, कारण का तर त्याची बाही एकदम पुरेपूर पुरली होती, तर याची मी काही माप घेऊन घेतलं नाही, कारण की एकसारखं जे शोल्डर मोंडा आहे तर ते एकसारखंच असणार आहे. मग मी याची काही मोजून घेतली नाही. पहिल्यांदा सुरुवातीला बाही जी जोडून घ्यायची होती ना, तर मग तिलाच मी मोजून घेतलं किती कमी जास्त पडत आहे. तर कमी जास्त पडत असेल 1 ते 1.5 इंच कमी जर बाही जोडायच्या वेळेस जर जास्त पडत असेल, कमी पडत असेल, तर मग काय करायचं, अर्धा अर्धा इंच दोन्ही साईडनी सोडून द्यायचं किंवा त्याला कपडा तुम्ही जॉईंट करू शकता दोन्ही बाजूनीसुद्धा. तर अशा पद्धतीने आपले हे ब्लाऊजचं जे टिचिंग आहे तर ती या पद्धतीने करायची फिटिंग. आणि आता तुम्हाला मी संपूर्ण व्हिडिओ जो आहे, एखादा एक व्हिडिओ जो आहे तर तोही मी तुम्हाला दाखवणार आहे लवकरच. सगळा व्हिडिओ जो आहे टिचिंगचा सुरुवातीपासून कटोरी ब्लाऊजची जी टिचिंग आहे तर ती तुम्हाला या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे मी, नक्की बघा तुम्ही. आता या पद्धतीने याचीसुद्धा मी फिटिंग करून घेणार आहे. जसं आपण या पद्धतीने केलेलं आहे त्याच पद्धतीने या ब्लाऊजचीसुद्धा फिटिंग करून घेत आहे मी. तर याच पद्धतीने जी फिटिंग आहे तर ती मी करून घेत आहे ही सुद्धा. जसं पलीकडच्या साईडने फिटिंग केली त्याच पद्धतीने या साईडने फिटिंग करून घेत आहे. ज्यावेळेस आपले ब्लाऊज कस्टमरला छान बसतात, त्यांना आवडतात, मग आपल्याला तो आनंद वेगळाच असतो. शिलाईचं 10-5 रुपयाचं इकडे तिकडे जरी झालं तरी काहीच वाटत नाही, परंतु कस्टमरला ब्लाऊज आपलं हे बसलंच पाहिजे असं प्रत्येकाचं स्वप्न असतं. प्रत्येक टेलरला असं वाटतं की माझं ब्लाऊज हे कस्टमरला प्रत्येकाला बसलं पाहिजे, कुठेही व्यवस्थित त्यांना पण आवडलं पाहिजे आणि यासाठी आपण पुरेपूर प्रयत्न करत असतो असं मला वाटतं. आणि तुम्हाला काय वाटतं नक्की मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर ही झालेली आपली फिटिंग या पद्धतीने मी ही दोन्ही साईडची फिटिंग मी करून घेत आहे. तर ही मी करून घेतलेली फिटिंग. कपसुद्धा किती सुंदर आलेला आहे आणि समोरच्या गळ्याची फिनिशिंगसुद्धा अतिशय सुंदर आलेली आहे आणि हे ब्लाऊज खूप भारी आलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर हे बघू शकता समोरचा गळा किती सुंदर आलेला आहे. मला नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात ना. तर पुन्हा भेटू आपण नवीन एका व्हिडिओपर्यंत. तोपर्यंत फ्रेंड्स बाय बाय.